नमस्कार, आजच्या या विशेष रविवारमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मेरा किचन हम सबका है या सेगमेंटमध्ये आपण जे नवीन स्टार्टअप असतात अशा मंडळींना बोलवतो, त्यांचे प्रॉडक्ट्स जे असतात ते प्रमोट करतो, जेणेकरून त्यांना त्याचा फायदा होईल आणि त्याचसाठी हा प्लॅटफॉर्म पण आपण उपलब्ध करून दिलेला आहे. शारदा राऊत हे नाव आता तुमच्या परिचयाचं नाही असं तुम्ही म्हणू शकत नाही, कारण त्यांचे बरेच प्रॉडक्ट आपण सतत वापरत असतो, खास करून घाण्याचं तेल. नेहमीच्या तेलापेक्षा घाणीचं तेल, घाण्याचं तेल जे असतं ते वापरणं कधी योग्य असतं, त्याच्यात अडल्ट्रेशन काहीच नसतं. शारदा राऊत यांचा हा जो उद्योग आहे त्यामध्ये दोन्ही तेलं उपलब्ध आहेत, म्हणजे लाकडी घाणीपासून तयार केलेलं आणि लोखंडी घाणी घाणीपासून तयार केलेलं. एक कोल्ड प्रोसेस असते, एक हॉट प्रोसेस असते. तर तुम्हाला जे कुठलं तेल लागेल ते तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. या खालचे जेवढे प्लॅटफॉर्म्स आहेत ऑनलाईनचे तिथे सगळीकडे उपलब्ध आहे. या तेलाचा मला काय फायदा होतो की वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे जवसाचं तेल आहे, तिळाचं तेल आहे, त्याच्यानंतर सूर्यफुलाचं तेल आहे, सोयाबीनचं तेल आहे, शेंगदाण्याचं तेल आहे, अशी वेगवेगळी तेलं आहेत आणि त्याच्यापासून मला काही काही पदार्थ तयार करायला आवडतात. आजचं जे तेल मी वापरलं आहे, की सिलेक्ट केलं आहे, ते तिळाचं तेल सिलेक्ट केलं आहे आणि त्याच्यापासून सॅलड्स आहेत. म्हणजे प्रत्येक वेळी तेल म्हटलं म्हणजे तळणं असं नसतं. आपल्या आयुर्वेदात सांगितलं आहे की कच्च्या भाज्यांबरोबर जर तेल खाल्लं तर ते पोटाला चांगलं असतं. तुम्हाला आठवत असेल आपण कोशिंबीर करतो काकडीची, तर काकडीच्या कोशिंबिरीबरोबर भाजलेले दाणे घालतात, पूर्वीपासून घालत आलं. टोमॅटोबरोबर भाजलेले दाणे घालतात, ते कशासाठी की त्यातलं तेल त्या भाजीबरोबर मिक्स होतं. आणि आता तुम्ही बघता वेगवेगळे सॅलड बार निघालेत, त्याच्यामध्ये सीझनिंग नावाचा एक प्रकार असतो, तो सीझनिंग म्हणजे हे तेल, मग त्याच्यावर तत्सम तुम्ही काही गोष्टी मिसळू शकता. आज मी वेगवेगळ्या भाज्या घेतल्या, स्प्राउट्स घेतल्या आणि त्याच्याबरोबर हा तेलाचा वापर करणार आहे. चला सुरुवात करू. सगळ्यात आधी आपण भाज्या ज्या आहेत त्या चिरून घेऊ आणि पहा, जिथे खरंच साल काढायची गरज आहे तिथे साल काढा. याचं साल असं खूप जास्त काढायची गरज नाही, फक्त स्वच्छ धुवून घेतले आणि त्याला आपण असे क्युबिकल कापून घेऊ. मुळा खूप लोकांना आवडत नाही तर आपण अगदी कमीच टाकू. काकडी घेताना तिचा हा भाग काढून टाकायचा आणि हे असं केलं की कडसरपणा जो असतो, हा फेस जो तुम्हाला दिसतो आहे हा काकडीचा कडूपणा आहे, तो निघून जातो.
हां, दोन तीन अंगुरे मी घालतोय, पण असे जर मोठे असतील तर थोडेसे असे चिरून घालायचे, म्हणजे त्याचा छान आंबट गोडपणा सॅलडला लागेल. सध्या थंडीचा सीझन आहे तर आपण थोडेसे हिरवे चणे घेऊ, सोले, त्यानंतर मोड आलेली मटकी, मूग आणि मीठ. आपल्याला यामध्ये पिंक सॉल्ट टाकायचा आहे आणि खूप जास्त याला उकळायचं नाही आहे. एक उकळी आली की गॅस बंद करायचा आणि हे ड्रेन करून घ्यायचं. हे झालं की गॅस बंद करायचा आणि हे सगळं गाळून पहिलं थंड करायचं. सगळे आपले भाज्या आणि फ्रूट्स, याचं ड्रेसिंग आपण बनवून घेऊ आणि त्यासाठी लिंबाचा रस, थोडी काळी मिरी, त्यानंतर पिंक सॉल्ट, त्यानंतर आपलं माऊली घाण्याचं तिळाचं तेल मी वापरतोय, साधारण एक पाव वाटी, अगदी थोडीशी साखर, फ्रेश पुदिन्याची पानं, आणि ती पानं न चिरता अशी तोडून टाकली तर जास्त मजा येते, त्याचा रंगही जात नाही, फ्रेशनेस राहतो आणि चवही छान येते. आपण याला सर्व करू. तर शादा राऊत यांचे मी मनापासून धन्यवाद देतो. माऊली घाण्यापासून तयार केलेलं जे तेल होतं, तिळाचं तेल, त्यापासून एक सुंदर सॅलडचा प्रकार केला. खरं सांगू का, हे सॅलड इतकं चविष्ट झालं आहे की ह्याच्याबरोबर जर तुम्ही ब्राऊन ब्रेड खाल्ली आणि हे सॅलड, जेवणाची गरज नाही. नंतर बढिया मस्त एक ब्लॅक कॉफी प्या, कमी साखर घातलेली, म्हणजे डाएट असेल तर, डाएट नसेल तर बढिया पिओ, खाओ पिओ, ऐश करो, नहीं क्या? और देखते रहो masteerrecipes, लाईक करो, सबस्क्राईब करा आणि शेअर करा रे बाबा. नो द्या बरं एक ब्रेड लेके आ जाओ. हां.